हे घे माय बे, ते ठेवली ते पांडी बकेट. हा अहो आते बाई राहू द्या लागत होती, मी येत होती. आता का निघाल्या का लागे तुम्ही? हा आणि काय ते रंगाची बकेट होय, ते बी मले त्या शकुंतलानं दिली. तिच्या घरी रंगाचं काम केलं तिच्या पोरानं, अं, खोली बांधली ना माय, रंग दिला त्याले, तो त्याच्या घरी आणली ती रंगाची बकेट. म्या म्हणलं दे मला पाणी भरायला, तो भंगारात देऊन राहिला, टाकून दिली त्यानं. म्या म्हणलं बाप्पा त्याच्यापेक्षा मला दे ना. <laughs> अं, चालले का लागे आज? हा हो सोनू, आज चालली मी. <laughs> जवळ बाई येऊन राहिली इकडे. सकाळूनच फोन आलता मा पोरीचा, अं, इकडे काही काम आहे ते तर माझ्या फोनवर, जसं सकारामच्या फोनवर फोन केलता की मामीजीला म्हणा मी काम आहे तिकडे येऊन राहिलो तर तयारी करून ठेव जा. <laughs> दोन तीन दिवसापासून नांद आहे अं, बा पोरीचा मोहिनीचा, आई पाण्या पावसाची कायच करत होती, येणं येणं कायच म्हणा पोरीले. आता शेवटी बाई किती म्हणलं तर आपलं घर आहे, आपलं गाव आहे. हा हा बाय घर बांधतापासून आली का मी, राहिली का दोन दिवस? हा ते फक्त तेवढी पूजा केली पण त्याच्याच गाडीत वापस गेली. <laughs> तरी नाहीच म्हणे नांदाच लावून राहिली. शेवटी आज पाहुण्यानं फोन केला लागे, म्हणलं बाय चाल पुरते, सकाळी म्हणतीन गेलं भाव खाते. आता किती म्हणलं तर दुखलं सुकलं तर बाई त्याच्याच घरी जाणार आहे आपल्याला. नाही हो माय बाई, आते बाई लय नशीब काढलं तुम्ही. हे बा समजा गाव नाव काढते म्हणलं तुमच्या पोरीचं आणि तुमच्या जवयाचं. पोरीचं तर काय बरं, पोरगी आपलीच होय, तिनं केलं तर काही नवल नाही त्यात. पण तुमचा जवई खरंच बाई जवईच आहे बाई हो, खरंच ना नशीबच का पाहिजे असा जवई भेटायले, नाही तर हा पाहत नाही का आपण. मग आता भाड्यानं देता का हे कसं मग घेतो म्हणे का ती वत्सलाची सून घेतो म्हणते ना. हो तो जगदीश आहे ना माय, ते जगदीशचं लग्न झालं तर तो म्हणे बाई मला खा पाहिजे भाड्यानं पाहिजे. म्या म्हणलं म्हणजे महिनेच जसं सखारामचा पोर आलता जसा की भा अं, पण त्याने काही म्हणलं नाही भाड्याचं. आता ती आली तर इशे निघाला तर आता पाहतो ना मग घरी जाऊन मोहिनीला विचारतो, माझ्या वायला विचारतो, अं, परस्पर कसं भाड्यानं देऊ माय. मग ते म्हणतील अरे वा बुडीनं स्वतःचं घर भाड्यानं दिलं ना आमच्याच घरी बस ठाणं मांडलं असं होईन ना. <laughs> नाही बा माय पाहिजा जीवच देत नाही तुम्हाला. ते म्हणतील राहती राहती बरं ना ते बाई, हे घर रिकामं ठेवल्यापेक्षा हे बा हे घर रिकामं काही राहत नाही. तुमची देराणी अर्धा निमा पसारात त्यातच असते तिचा, त्याच्यापेक्षा भाडं आलं तर तुम्हाला हातात पैसा राहते ना तेवढाच. हा किती म्हणलं तरी हातात आपले अं, हजार दोन हजार जरी म्हणलं तरी लय असतात ना आते बाई. हा हो ना, मग मी तोच ते विचार करून राहिली. सकारामनं म्हणलं मले, म्हणे वहिनी म्हणे घर रिकामच आहे म्हणे, आपल्या गावात भाड्यानं पाहून राहिला म्हणे तो. आता कसं गावात घर भाड्यानं जाणं लय मोठी गोष्ट आहे ना, तसं म्हणशील सोनू तर. हा कोणी विचार करते का आपल्या गावात कोणी घर भाड्यानं मागीन म्हणून? पण आता त्या जगते जगदीचं लग्न झालं आणि त्याचं घर लय आहे ना उलस, तर तो म्हणते पाहिजे त्याच्या मला वाटतं त्याच्या बायकोचं आणि त्याच्या मायचं पटतही नाही, तर मग घेत असेल तर मग मला फार सुद्धा ना माय, त्याला घर भेटते आणि मला गिऱ्हाईक भेटते. आ मा बी पैसा चालू होती किती म्हणलं तरी भाडं किती म्हणलं तरी आता अं, सखाराम म्हणत जसं अं, हजार रुपयानं घेईन म्हणे तो वहिनी तो दोन खोल्या संडास बाथरूम ते समजा जसं. आता आपल्या गावात कोण भाडं देणार आहे बाई हो? आपण का म्हणसान आम्हाला पाच द्या दहा द्या, गावात कोण घेते बाई एवढं? शहरातले कुठे नाही राहते, गावात घेऊन राहिला हेच तर लय मोठं. त्या म्हणलं दिले, म्हणलं हे पा त्याला हम्म, गोष्ट काही हो म्हण नका, कारण माझं वायला विचारल्याशिवाय मा पोरीला विचारल्याशिवाय मी काहीच हो म्हणत नाही माय. कसं म्हणशील सोनू तू तर? हा किती म्हणतो ते मा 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 शेवटी बांधलं कोण बाई माझं बाहेर दिलं बांधून, तुला का माहित नाही त्यातलं? हा अन आ, भाड्यानं देणं म्हणजे काय अरे एका वर्षात दोन वर्षात काढून देता येते का? हा जरी माई पोरगी म्हणते मा तीच राय तू माझ घरी राय माझ घरी राय, पण तरी तुला सांग का सोनू, मा एक मन म्हणते की लेकरं मोठे झाले की तिचे की चालला या गावात बाई, आपलं आपलंच राहते, हातापाय जोर आहे त्यातलं. आता तुम्ही हा शेजारी पाजारी मले, हा मला काय एकटीला मरू देसान का तुम्ही? लावसानच ना मा पोरीले फोन. हा काय आते बाई, आता आम्ही का कोणीच नाही का तुमचं? लय तुमची पोरगी माय तुपा रोटाची देईन तुम्हाला तर आम्ही चटणी भाकर तर देऊ माय. नाही तर कमीत कमी विचारू तर खरी की कशा हा हा? <laughs> तेच म्हणतो ना बाई मोहिनीले, अहो आपलं गा आपले लोक आहेत म्हणलं तर ती, पण ती पोरगी गोष्टच घेत नाही. हे बाय माई पोरगी जाऊ दे, माई नाही मला नाही म्हणते. हो नाही गोष्ट नका काढू म्हणतात नाही ते लेकरं लहान आहेत, मी काय काय करू अशा म्हणतात. <laughs> पण आपल्या मनाला साजरे नाही लागत. आता वर्ष दोन वर्ष होत आले म्हणलं, हं, मा पोरीले दिवस राहिले तशी मी तशी हाव ना सोनू. हा तुला काय माहित नाही, आता लेकरं साजरे सटकर झाले म्हणलं. अं, तर आता तिला म्हणलं मी आई, येतो येतो माय जावळ्याचा कार्यक्रम केला, लय मोठा कार्यक्रम केला, सांगलं ना पार्वती ना? हो सांगे माय बाई. पार्वती बाई काय कोणाचा मोठेपणा सांगते माय. हा अहो लय मोठा कार्यक्रम केला माझा वयानं. हो माय बाई, अं, किती बंगत असतो, किती रुपयाची दिली माय, लय लोक जेवले अन कार्यक्रम बी लय साजरा झाला. हो हो ना, हा लेकरं साजरे दिसत असतील नाही आता. ओ my बाई लय मस्त आनंद अन खुशी, खरंच बाई आनंद अन खुशीच आहे. त्याच्या तोंडाच्याकडे पाहिलं ना मला तर वाटते आताही मेलं तर चालते, झालं माझं धन्य जीवन. हो लयच गुणाचे आहेत बाई लेकरं, अशा हसतात व असं पाहतात व टुकू टुकू. <laughs> आपण बोललो ना की बरोबर कानाचं देतात ऊन लागे या ऊ या चालूच राहते त्याचं. <laughs> आता साजरे पाच पाच महिन्याचे झाले ना. हो आता अं, पाचवा महिना पुरला असेल मी म्हणतो ते. हो पाच महिने झाले असतील. हा सांग ती करून राहिली माई जेठानी गप्पा, मी सारा गाव धुंडून राहिली. हे तर माय माय इनीपेक्षा येईन झाली माय, दोन दिवसासाठी आली नाही तर माझ्या डोक्याला ताण. का बाई का एका एकाच्या भेटा घेत हिंडता का आता माय, मी तुमच्या मागं कुठे मा पायाले घुंगरू बांधू. <laughs> आता काय आते बाई चालल्या, आते बाई वाटते याच्या संग बोलले त्याच्या संग बोलले, माय बकेट होती माय त्याच्याजवळ, ती आणून दिली त्यानं. ये ना नाही येत घेत नाही मी, चला ना माय. ते राजकुमारचे बाबा ज्यासाठी वाट पाहून राहिले ना त्याच्या तर नळ्याच्या खाली घास नाही उतरत. वहिनीला आवाज दे, वहिनीला आवाज दे. असं सांगू मग आता तुम्ही जेवून घ्यायला लागत होतं मास काय का मी कोणती मटर गावची पाहुणी हो का, इन हो का तुमची? आ? <laughs> आले का ते जेवायला सखाराम? चाल माय जेवतो मग आता. हो बाई सोनू आता पाहुणे आले की निघेन मग मी. आता पाहुणे काय सांगा मी किती वाजता आणि किती नाही, त्याचं काम झालं की येतील बाई घरी जाता जाता, मला नेते घेते ना मग घरी जसे. हो आते बाई येत जा वचेवर, नसं नको समजू हे घर भाड्याने दिलं तर मग बस आम्ही हा बरं आ? <laughs> येत जा माय. हम्म येतात अच भाडंही खातात जवाचंही खातात, किती कस खाते काय सांगा माय जेठानी तर खाऊ खाऊ फुगून राहिली पण फुटते काही सांगा किती कस खाईन माय बाई. हे घर भाड्याला देऊन राहिली हा, असं नाही वाटत तिले आता मला वापरायला होत नाही काय, लगे ही तू बुलसक वापरू देत नाही काही, हे काय ठेवलं ते काय ठेवलं आणि लगे घर भाड्याला देऊन राहिली. दे ना म्हणा भाड्यानं, असं कसं भाडे करू टिकते तर मी बी पाहतो. हा मला आहे त्या दोन खोल्या, एवढं मोठं संडास बाथरूम चाललं म्हणलं. हा वजे वजे मालकाचंच आहे ते का मोहिनी काय येणार आहे का ते राहायले, मग पोराचंच आहे ते, माय वापरलं म्हणून काय गुन्हा आहे काय, का लोकांचं आहे का, आमचंच आहे. माय बाई सोनू तो सासू का अशी तशी आहे का, लय बिझनेसमॅन आहे माहिती. हा स्वतःच घर भाड्यानं देते आणि जवळच्या घरी राहते, लय प्रॉफिट कमावते म्हणलं. <laughs> नाही व पार्वती काय बोलता का माय, मी तर नाहीच म्हणून राहिली पण सकारामनं गोट काढली तर म्या काय हो म्हणलं का त्याला, पण मी बी म्हणलं ना की पहिले मामा जवळ विचारतो मला लेकीला विचारतो. अ पार्वती आते बाई दिलं तर काय घोर आहे मग, त्याचं घर पडेलच नाही माय. हा एवढं साजरं बांधलं हे केलं आणि तो घेतो म्हणते ना मग घेऊ दे ना बरं, त्याला घर भेटते नेले भाडं भेटते, नाहीतरी आता आतेबाईचं घर निरा पडेलच नाही तसं. आतेबाई काय आले येतात आता गावात, काय आलेच त्याच्या जवळ पोरगी येऊ देतात, दोन दोन नातू ततीच पोरगी जवई गोतावळा आहे त्याचा राहतीन तर ती.
बरं आहेत ना माय बाई, आम्ही कुठे म्हणून राहिलो की आम्हाला भाकर गिळत नाही, पण लगेच स्वतःचं घर भाड्यानं देणं सांगणं किती परक पाहतात. मला काही गरज नाही हो माय, माय एवढा मोठा बंगला रिकामा पडेल आहे, मला काय दोन खोल्याची नवाई देत ना माय. चला जेवायला बाई. पाय बसवलो अशी बोलते. हा सांग आता सकारामनच म्हणलं बरं की भाड्यानं द्या वहिनी, तुमचं भाडं सुरू होते, हातात पैसा येते. किती म्हणलं तर जवळच्या घरी किती साजरं असलं तर आपल्या हातात शंभर रुपये असले तर आपण ठसं म्हणतो हे आण जा माय कोण लेकराले की हे आण दे आपलंच ते करतात आपल्याला. तुला सांगतो सोनू, आता माझ्या नातायचे जावळे काढले ना तर त्याच्या आजानं पाच दहा हजार दिले म्हणलं माझ पोरीले जवायले कपड्याले, दोन लेकराले कपड्याले, माझं दोनशे रुपये होते म्हणलं, ते बी मा पोरीनं दिले ते. काल खोटं सांगू हा, ते दोनशे रुपये दिले मी दोन लेकराले दोन गलत ते आणजा माय ऐकून. आता त्याचं त्याचा आजा त्याचा आबा एवढं करतात माहिती, आपलं काही ना काही तर लागेल ना मग. हा सांग मग कसं या घराचं भाडं आलं तर मग तेवढाच मग हाती पैसा असला की मग जरासं जरासं बरं नाही वाटत का हो? हा ते भले आपल्याला लय जीव लावतात, पण आपल्याला किती म्हणला तरी तू काही म्हण सोनू मला उचलल्यासारखंच वाटते. हो आतेबाई बरोबर आहे तुमचं, या पार्वत आतेबाईचं कुठे नादी लागता येईल का हाय सात खोन पाचाची भूकच आहे. काही काळजी नका करू तुम्ही, मी सांगतो त्या जगदीशले बरोबर घेते तो. मग त्याची बायको बी तिले तसंच पाहिजे, खरं सांगतो. तिचं आणि तिच्या सासूचं काही पटून नाही राहिलं, रोजचे भांडणं असतात, ते घेतेच तुमचं घर भाड्यानं. मी बोलतो तिच्या संग. आणि बा मोहिनी हो म्हणलं ना तर देऊन टाका, काही घोर नाही. हो ना आता पाहतो ना माय. <laughs> बरं चाल माय येतो. हा पाहिजे काळजी घे लेकरा बाकरायची, शाळेत गेले लेकरा नाही. <laughs> पाहिजे सांग आला मा पोरगा की म्हणा गेली म्हणा बुडी. <laughs> आता माझं वय आले की मी चालली जाईन बाई. हो आती बाई <laughs> ये जा ना काही तिकडे आले की मा मोहिनीच्या घरी. आ मा येऊ ना माय, पण तिकडे का आली होतो बाई आम्ही, आमचा का आले तिकडे येऊ घेते जसा स्पेशली एखाद्या दिवशी ये ना. आता का मोहिनी का लोक आहे का तुम्हाला? ये ना तिच्या घरी येत जाणं करत जा. मी हाव त्यात लोक नाही, मी मेल्यावर बी पोरीला सोडू नका. हा माहेरातले वा. हा तिच्या घराच्या अंग गेले की तिच्या घरी टाळून जात नका जात जाऊ. हा काय हाते बाई, आम्ही का सोडणार आहोत मोहिनीले? हा <laughs> आम्ही जातोच, तुम्ही काही काळजी नका करू, तुम्ही तुमची काळजी घ्या आणि येत जा म्हणलं असं आणि माझी चक्कर मारत जा. हो माय बाई, येत नाही तर काय तर या वाटते व गावची याद येत नाही काय? शेवटी जीवन कटलं होती. हा किती म्हणलं तरी <laughs> अति जसं गमते तसं अति नाही गमत बाई, पण काय करतो माय, नशिबात आलं तसं दिवस काढा लागतात. <laughs> काय सासरे असते तर काला गेली असती माय व, अतिच राहिलं असतं, पण काय करता आता देवाने दिवस दाखवले तसे काढा लागतात. येतो बाई सोनू, हा येतो माय, तो बकेट ठेवली हो बाई ती पाहिजो माय. पाय वा <laughs> काय या बुढीचं मन दोन थारीत झालं रा ती वाटते, पण सोयपुरीच्या घरी आहे ती राहू शकत नाही. काय बिचार, काय देव म्हातार पण लय बेकार आहे माय बाई, कोणाचं असो माय.
आई कुठे गेली वा आई? मोठी आई कुठे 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 गेले? मोठी आई वा
काय रे पोरा काय म्हणतो?
कुठे गेली ती वा? अन मोठी आई कुठे?
कुठे जाणार हा तर मोठ्या आईलेच बोलायला गेलती, सारं गाव हिंडून राहिली ती बाई. त्या बाईला तर वाटते का काय काय लस इन बाईस आहे का या गावातली, काय सांग, याला भेटू दे त्याला भेटू दे, याच्या संग बोलते त्याच्या संग बोलते, साऱ्या गावात हिंडली बाई हे बाई चार दिवसात. कमाल माय. तिथंच गेलती बोलायले तो बाबाले बहिणीले बोला जेले, बहिणीले बोला जेले, त्याच्या जसं घशाचा खाली घास नाही उतरून राहिला. आणि तू कुठे गेलता? चल जेले, ताटा वाढले ना.
अं, मी होतीच होतो, तेच तर म्हणलं चाल जेवायला चाल, भूक लागली मला.
हा हो चल, भूक तर मली लागली, आपण येईन ते चल.
अहो मग तर आईने म्हटलं कोण नाही की जेवायला चाल म्हणून ताट वाढलं.
हा चांगलं, दहा खेप बोलायला जा, अठरा खेप विचारायला जा. चल आपण जेवून घेऊ, आपण जीन जेवीन, हे कोणती पाहुणी नाही काय?
आई मी जातो म्हटलं मोठे आई संग मोहिनी आहेत बाईच्या घरी.
का आले? काय काम आहे?
अव अं, नाहीतरी पाहुणे गाडी घेऊनच येतात, मग जातो म्हटलं, अं, बाईची भेट होते, लेकराची भेट होते.
म- म- भेट काय काय लय पंधरा वर्ष झाले का भेट नाही झाली. आज आता माग मागं गेला तिच्या घरी आठ दिवस होता तीस, काही काम नाही. अं, का तुला कालेजात नाही जा लागत का?
टाईम आहे मले पंधरा दिवस सुट्टी आहे. मग म्हटलं गावात राहिल्यापेक्षा जातो बाईच्या घरी. अन तिकडे गेले की मग पाहुण्याची फॅक्टरी गिक्टरी जाता येते, अं, राहील एक दोन दिवस आणि येईन.
हाय तर हाय, मग काही नाही जा लागत. अं, काय हमेशा हमेशा जा लागते. अं, चालला मोठा मामाच्या घरी जाऊ आपण.
मामाच्या घरी मी येता येता आलो म्हटलं ना, हजार रुपये ततीच जातो गणिरा. आणि एका शहरात आहो ना, जातच असतो ना मी ततीच. सुट्टी असली की जातो, किती जातो मी एखाद्या रविवारी बरेच जातो. मग आता काल डबल मी ततीच जाऊ. आता मी मोहिनी ताईच्या घरी जातो.
मग मामाचं घर का लोकांचं घर असते का? हा किती घरी किती मामाले तू गेला की मामी बी म्हणे मागच्या बारीनं फोन केला तिनं तर म्हणे की राजून येणं लय कमी केलं बाई, राजू येत नाही आता जास्त. कोण कोण जात नाहीस तू?
हम्म बल्ली तर ती गेलं की बोलत नाही एका परी, पाण्याला नाही विचारत. इले बोललं मामाच्या घरी जायचंय मामीच्या घरी जायचंय. आपल्यालाच उचलल्यासारखं जा आणि उचलल्यासारखं चाललं या. चहा नाही विचारत मामी एक कप चहा घेता का म्हणून. आणि काय जर जाऊ मी तर ती मेटासारखं लहान का मी आता.
माय बाई मामाच्या घरी जायले तुले मोठा झाला नाही तो ती तुले बानपान पाहिजे नाही? तू काय इवाई आहेस का द्यायचा का जवई आहेस? तुले आल्या आल्या प्याला प्याला भर पाणी देईन, चहा ठेवीन, पाय धुवाले पाणी देईन तुले नाही? चालला मोठा लहान होता तर तीच तसंच जास्त पडेल. हा भुलला नाही? किती वर्ष वागवले मग भावान तुले? आणि काय रे? काय माई भाऊजे तर देते तुले? किती साजरी मामी आहे. हा मा भाऊ किती साजरा आहे.
आहेत ना साजरे, मग मी का म्हणून राहिले गोजरे आहेत ते, पण मी हमेशा हमेशा जात नाही. मी आता मोठ्या संघ मोहिनी ताईच्या घरी जातो.
मोहिनी ताई मोहिनी ताई मोठी आई मोठी आई पिसं लावलं बाई मा पोराले. हम्म दुसरं काय पिसच लावलं. ही मोठी आहेस ना तशी काळी डावी, काही ना काही काही ना काही करत असते मा पोराले हमेशा. राजू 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 राजूले अक्कल पाहिली कवडीची नाही. एवढा मा भाऊ जीव लावते आणि त्याच्या घरी जात नाही म्हणते. अं, हे मोहिनीच्या घरी काय येले का पूर्ण पाहुणचार होते काय? मोठी आई मोठी आई करत हिंडते. ही मोठीच तशी आहे, हिनच फुट लावली मा पोराले. तिला वाटते मोहिनीले कोण नाही, मा पोराले बरं अटकून द्या. बाई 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 ताई ताई आणि सख्खी बहीण लागून गेली त्याची. आणि दोन फळ्या तर त्या भाड्याने देऊन राहिली एका परी. असं नाही की मग हाय ना राजू आपच पाहिन तो काय करीन, कुटार ठेवीन त्याच्या ढोरं वासरे बांधीन, ते नाही दिसत त्याच्या मोठ्या आईले. आणि राजूच्या डोळ्यानं कोण सांगा बिनकल्या थोत्रा गेले, त्याच्या डोळ्यावर झापडच आहे, बापाच्या डोळ्यावर झापड आणि लेकाच्या डोळ्यावर झापडच आहे. मोहिनी आणि मोठी आई त्या माणसाने तर माय वहिनी वहिनी वहिनी, आपला तर जीव किटला माय त्या वहिनीले. आणि पोरगही तसं झालं माय आता.
आता वाढ ना आता कोण उद्या चुबी आवाज तुला इकडची देऊन राहिली. वाढ ना आता मला भूक लागली ना, मग अजून ते पाहुणे आले की मी चालला जाईन. मोठ्या आईला आवाज दे, तू जेवण झालं पाहिजे.
जाय वय रिकाम पण नाही मला सतरा के आवाज द्यायले. आणि तुला काय एवढी जेवणाची काही जा ना, ते मोहिनी का ती गेला की तुला जीव नाही घालणार का? तिच्या घरचं का सरलं काय खाऊ नाही घालणार का तुले ते? जा ना तसाच लय पूर्णाचा वर्णाचा पाहुणचार करते ना तुले ते.